धाराशिव आणि वाशी तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं वाशी येथे 13 मार्च रोजी जुन्या बसस्थानक परिसरामध्ये कृषी विभागाच्या विविध योजनांची शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय, कृषी कार्यालय धाराशिव आणि तालुका जिल्हा कृषी अधीक्षक कृषी कार्यालय धाराशिव आणि वाशी तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं वाशी येथे जुन्या बसस्थानक परिसरामध्ये कृषी विभागाच्या विविध योजना, उपक्रम आणि विविध मोहीम यांची शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती आणि पोवाडामधून ईश्वर प्रभू कला मंच धाराशिव यांच्या मार्फत शाहीर प्रभाकर आंधळे आणि त्यांचे साथीदार ईश्वर इंगळे, रोहन दणाणे, बाबासाहेब कटारे, व्यंकटेश करण, तानाजी वाघमारे यांनी पथनाट्य सादर केलं आणि नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी तालुका कृषी अधिकारी राजाराम बर्वे, मंडळ कृषी अधिकारी DA Chavan, कृषी सहाय्यक शीतल फुंदे, महादेव आडमुठे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.